ताट भरून कांदे घेतलेले आहेत, कारण आज आपण बनवतोय कांद्याची भाजी. खूप टेस्टी बनते. फक्त तुम्हाला वाटत असेल कांद्याची भाजी म्हणजे खूप झटपट होणारी असेल, पण याला भरपूर वेळ लागतो. मंद आचेवर कांदा खूप लाल करायला लागतो. तर चला कांदे आपण कापून घेऊयात. कांदे अशा पद्धतीने सालीच्या तिथे काळे असतात, तर असे कांदे असतील तर चांगले धुवून घ्यायचे. सगळे कांदे साल काढून पहिल्यांदा मी बाजूला ठेवते. कांदा अशा पद्धतीने अर्धा करायचा आणि म्हणजे झटपट साल निघते. कांद्याची जी बुडखाची बाजू असते वरची ती देखील काढून घ्यायची, त्याच्यामुळे कांदा आपल्याला चांगला बारीक कापता येतो आणि तो कडक भाग असतो जो आपल्या कांद्याच्या भाजीमध्ये चांगला लागणार नाही. तर कांद्याच्या ज्या फोडी केलेल्या होत्या मोठ्या त्या चांगल्या मी धुवून घेतल्या. आणि कांदा जर चांगला असेल तर धुवायची गरज नाही, कारण त्याच्यामुळे तर चांगली बेस्ट अशी चटणी तयार होते. कारण कांदा ओला केल्यामुळे कांदा लाल होत नाही, म्हणून त्याला चांगलं सुकवून घ्यायचं धुवून घेतल्यानंतर, किंवा मग कपड्याने पुसून घ्यायचं. आता कांदा तुम्ही इथे पातळ अशा स्लाइसमध्ये कापू शकता. मी बारीक बारीक कापून घेणार आहे, चौकोनी आकाराचा, जेवढा बारीक कापता येईल तेवढा. तर सगळा कांदा कापून झाल्यानंतर आता आपण ही कांद्याची भाजी किंवा चटणी ती लोखंडाच्या कढईमध्ये करूयात, जेणेकरून भरपूर लोह त्या कांद्याच्या भाजीमध्ये उतरेल. काही काही भाज्या अशा असतात की खूप कमी मसाल्यांमध्ये होणारे असतात, आपल्या परंपरेनुसार चालत आलेले असतात. पूर्वी कांद्याची चटणी पुरीसोबत खाण्यासाठी केली जायची, जेव्हा छोटे मोठे कार्यक्रम असायचे त्यावेळेस. खूप चविष्ट लागणारी ती चटणी खूप कमी मसाल्यांमध्ये बनवली जायची. फक्त तिला वेळ लागतो, ती खूप अशी लालसर होईपर्यंत कांदा भाजून घ्यायला लागतो. आता तुम्हाला दिसत असेल कांदा लाल झालेला नाही आहे, कारण आपण तो पाण्यामध्ये धुतला होता. जर तो पाण्यामध्ये नसता धुतला तर मस्त लालसर होतो. लाल होण्यासाठी तुम्ही त्याच्यामध्ये मीठ घालू शकता किंवा थोडीशी साखर घालू शकता. तर कांदा बऱ्यापैकी लाल झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी चमचाभर मिरची पावडर घातली. घरीच बनवलेली मिरची पावडर आहे, तिखट आहे, पण कलर तुम्हाला दिसणार नाही. तुम्हाला कलरसाठी हवं तर तुम्ही काश्मीरी लाल तिखट घालू शकता. एक मिरची पावडर घालून त्याच्यावरती चांगलं तीन चार चमचे तेल मी घातलेलं आहे. या भाजीसाठी भरपूर तेल लागतं आणि जेवढं तिखट तुम्ही खाऊ शकता तसं तिखट लाल तिखट तुम्ही घालू शकता. चवीनुसार मीठ घातलं आणि आता मीठ आणि मिरची पावडर घातल्यानंतर झाकून मस्त त्या चटणीला आपल्याला भरपूर शिजवायचं आहे. या चटणीसोबत खाण्यासाठी छान अशा बाजरीच्या भाकरी मी बनवते बाजूला.
आणि मध्ये मध्ये ही चटणी चांगली तळापासून हलवून घ्यायची, कारण ती खाली लागते. कारण आपण याच्यामध्ये फक्त तेल, मीठ आणि लाल तिखट घातलेलं आहे. ही चटणी करण्यासाठी पस्तीस मिनिट मला लागलेले आहेत. मंद ते मध्यम आचेवरच कांद्याला आपण लालसर केले आणि छान अशी ही आपली चांगली शिजवून घेतलेली ही कांद्याची भाजी तयार झालेली आहे. आणि कधीही लोखंडाच्या कढईमध्ये बनवलेली भाजी झाली की लगेचच काढून घ्यायची. तशीच मी आता एका डब्यामध्ये काढून घेते ही कांद्याची भाजी, जेणेकरून उरलेली भाजी मला झाकून ठेवता येईल. आणि ही भाजी चांगली आठ दिवस देखील राहू शकते, चवीला उत्तम लागते. Thank you.